राष्ट्रवादीच्या नगरसेवकावर निधीबाबत अन्याय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी आयुक्त सत्यम गांधी यांची घेतली भेट. जिल्हा नियोजन समिती डीपीसी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास निधीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षावर अन्याय झालाय. पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक यांनी सुचवलेल्या कामांना निधी दिला नाही. राष्ट्रवादी, भाजप, अजित पवार या पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवकांनी सुचवलेल्या कामांनाच निधी मिळाल्याची तक्रार माजी नगरसेवक, पदाधिकारी यांनी आयुक्त दालनातील बैठकीत दिली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी शुक्रवारी महापालिकेत आयुक्त सत्यम गांधी यांची भेट घेतली. यावेळी आयुक्त दालनात बैठक झाली. माजी महापौर मैनुद्दीन बागवान, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, माजी नगरसेवक शेठजी मोहिते, अभिजित भोसले, रज्जाक नाईक, मनगू सरगर, सचिन सरगर, विजय घाडगे, अभिजित हरगे, शिवाजी दुर्वे, हरिदास पाटील, अभिजित कोळी, मुस्ताक रंगरेज, पवित्रा केरीपाळी, संगीता हरगे, नरगिस सय्यद तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. माजी नगरसेवकांनी आपल्या प्रभागातील प्रलंबित कामांबाबत गाराणी मांडली. आमदार जयंत पाटील यांनीही ही बाब आयुक्तांच्या निदर्शनास आणली.